शिवसेनेची सुरुवातीपासूनची ही भूमिका राहिलेली आहे की मुंबईमध्ये मराठी माणूस टिकला पाहिजे आणि मराठी माणसाला परवडणारी घरं ही मिळाली पाहिजेत. आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात घरांची निर्मिती होते आणि मग अशा वेळेला <coughs> मुंबईत मराठी घरं, मराठी माणसाला घर मिळायला पाहिजे. यासाठी मी आज नाही, गेल्या वर्षीच अशासकीय बिल हे मी सादर केलं होतं विधानसभेच्या विधान परिषदेच्या अधिवेशनात. ह्या अधिवेशनात त्याच्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात मी ही मागणी करणार आहे की मुंबईतल्या मराठी माणसाला पन्नास टक्के घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. <coughs> प्रत्येक सोसायटीमध्ये किमान पाचशे फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत, कारण फार मोठी घरं ही मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. छोटी घरं बांधली तर मराठी माणूस मुंबईमध्ये राहू शकतो.
गेल्या काही दिवसांपासून मराठी लोकांना, म्हणजे खास करून गुजराती ज्या बिल्डिंग बनल्या जात आहेत त्या ठिकाणी मराठी लोकांना घरं विकत दिली जात नाही आहेत किंवा भाड्यानं, अगदी भाड्यानं देखील दिले जात नसल्याच्या तक्रारी देखील होताना दिसून येतात.
नाही, अशा तक्रारी मोठ्या प्रमाणात येतातच आहेत, परंतु ही माझी मागणी जर सरकारने मान्य केली तर मला असं वाटतं की हे प्रसंगच येणार नाही. मराठी माणसाला मोठ्या प्रमाणात घरं मिळू शकतात आणि मराठी माणूस मुंबईत राहू शकतो.